एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. काही वर्षांपूर्वीच त्यांचं लग्न झालेलं होतं. लग्नानंतर दोघांचा संसार अगदी सुखाचा सुरू झालेला होता. पण मात्र काही वर्षानंतर या दोघांमध्ये खटके उडायला सुरुवात झाली होती. एकमेकांप्रती भांडणं हे मोठ्या प्रमाणात वाढू लागले. पण मात्र या दोघांच्या सुखी संसारादरम्यान या दोघांना दोन मुलंसुद्धा झालेली होती. पण मात्र दोन मुलं होऊनसुद्धा भांडणं मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि ती जी महिला आहे ती नोकरी करते, स्वतःच्या जीवावर पैसे कमवते, म्हणून ती तिच्या नवऱ्याला भांडते असं सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं जायचं. पण मात्र जेव्हा यांचे भांडणं सतत वाढलेले होते म्हणून या दोघांनी स्वमर्जीनं वेगवेगळं राहण्याचा निर्णय घेतलेला होता, घटस्फोट देखील घेतलेला होता. आता हे दोघंजणं वेगवेगळ्या ठिकाणी राहायचे, पण मात्र ती जी महिला आहे ती तिच्या दोन मुलांना घेऊन माहेरी राहू लागली आणि माहेरी राहत असतानाच त्या ठिकाणी तिची सासू आणि तिचा नवरा आला. त्यावेळी घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील डोंबिवलीत घडलेली. डोंबिवलीमध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. मागच्या काही वर्षांमध्ये या दोघांचं लग्न झालेलं होतं. या दोघांचा सुखाचा संसार सुरू झालेला होता. पण मात्र सुखाच्या संसारामध्येच या दोघांना एकमेकांप्रती भांडणं होऊ लागले, वाद निर्माण होऊ लागला, या दोघांचे खटके उडू लागले. पण यांच्या या सुखाच्या संसारामध्ये यांना दोन मुलंसुद्धा झालेले होते आणि ती जी महिला आहे ती नोकरी करत होती म्हणून ती तिच्या नवऱ्याला भांडत होती असं देखील या घटनेमध्ये सांगितलं गेलेलं आहे. पण मात्र या ठिकाणी एवढी धक्कादायक घटना घडली आहे की ज्यावेळी त्या महिलेचं आणि त्या नवऱ्याचं एकमेकांसोबत जमत नव्हतं म्हणून त्यांनी वेगवेगळं राहण्याचा निर्णय घेतला होता. ती जी महिला आहे तिच्या दोन मुलांना घेऊन माहेरी राहू लागली होती आणि तिचे जे आई वडील भाऊ आहेत हे ते मुलांना सांभाळायचे आणि ती नोकरीला जायची, तिचा तिचा उदरनिर्वाह करायची. पण मात्र बरेच दिवसापासून हे नवरा बायको वेगळे झालेत आणि जो नवरा आहे त्याच्या आईला वाटलं की तिच्या नातवंडाला भेटावं, बोलावं, कारण की तिला मोठ्या प्रमाणात आठवण त्यांच्या नातवंडाची येऊ लागली. आता तिनं तिच्या मुलाला असं बोलून दाखवलं की मला तुझ्या मुलांना भेटायची खूप इच्छा आहे, मला त्यांना बोलू वाटतंय, बघू वाटतंय. आता त्या मुलाने सुद्धा आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी तिच्या आईला घेऊन तो त्या महिलेच्या माहेरी गेला, म्हणजे त्याच्या बायकोच्या माहेरी गेला. आता माहेरी गेल्यानंतर लेकरा बाळाला भेटण्यासाठी तिथं गेल्यानंतर ती जी त्या नवऱ्याची सासू आहे, सासरा आहे आणि दोन मेहुणे आहेत, या दोघांनी तिथं भेटायला काऊन आले म्हणून त्या नवऱ्याला भांडायला सुरुवात केली आणि त्या मुलीच्या सासूला सुद्धा भांडायला सुरुवात केली. आता या दोघांचे भांडणं तिथं जोरदार वाढले, बोलण्यानं बोलणं वाढलं आणि मग ते जे नवरा आहे त्याचे जे दोन मेहुणे आहेत त्या दोन मेहुण्यांनी आणि सासू सासऱ्यांनी मिळून त्या जावयाला आणि जावयाच्या आईला दोघांनाही बेधुंद मारहाण चालू केली आणि ती जी सासू आहे तिच्या अंगावरचे कपडे काढून तिला त्या ठिकाणी मारण्यात आलं आणि तिला मारत असताना त्या ठिकाणी गर्दी जमलेली होती. त्यापैकीच एका जणानं तो सगळा व्हिडिओ मोबाईल कॅमेऱ्यामध्ये शूट केला आणि तो व्हिडिओ परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल केला. आता एका सासूला, एका वयस्कर महिलेला कपडे काढून मारणं ही योग्य आहे का? यामुळं संपूर्ण त्या परिसरामध्ये एक खळबळ पसरलेली आहे की अशा पद्धतीचं कृत्यसुद्धा काही लोक करू शकतात आणि त्यांची मानसिकता कशा पद्धतीची आहे. ही एक खळबळजनक घटना डोंबिवली परिसरामध्ये घडली आणि जेव्हा ते जे आजूबाजूचे लोक होते हे फक्त तमाशा पाहत होते, मग त्यापैकी काही लोकांनी ती भांडणाची सोडवासोडव केली. त्या ज्या महिलेचे कपडे काढण्यात आले होते तिला कपडे देण्यात आले आणि त्या नवऱ्याला सुद्धा त्या ठिकाणाहून बाहेर काढण्यात आलं आणि तिथून काढून त्यांना त्यांच्या त्यांच्या ठिकाणी पाठवण्यात आलं. आणि मग या संपूर्ण घटनेची माहिती स्थानिकचं जे डोंबिवली पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. पण जेव्हा हा सगळा प्रकार घडत होता तेव्हा त्या नवरा होता, त्याची जी बायको होती ती बायको त्या ठिकाणी उपस्थित नव्हती, ती कामावर गेलेली होती. आता पोलिसांनी जे सासू सासरे आहेत त्या नवऱ्याचे या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे आणि ते जे दोन मेहुणे आहेत त्या दोघांवर सुद्धा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली आहे आणि त्यांच्यावर कडाकातली कडक कारवाई करावी अशी मागणी त्या नवऱ्यानं आणि त्या परिसरात राहणाऱ्या लोकांनी सुद्धा केली आहे, कारण की हा एक संतापजनक प्रकार आहे असं सुद्धा तिथलच्या लोकांनी सांगितलेलं आहे. पण एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं लोकांचं मानसिक संतुलन बिघडत चाललंय, एखाद्याला राग अनावर झाला नाही तर ते कोणत्या टोकाला जातात हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.